सोलापूरचे नियोजित बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम सुरू करण्यासाठी आणि होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. दोन्ही विमानतळाचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार शिंदे यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. जिल्ह्यातील नियोजित बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी नुकतेच भूसंपादन झाले आहे, तर होटगी रोडवरून विमानसेवा सुरू झालेली नाही. सध्या होटगी रोड विमानतळावरून विमान उड्डाणच्या चाचण्या यशस्वीपणे पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे या विमानतळावरून तत्काळ विमानसेवा सुरू व्हावी. याशिवाय बोरामणी विमानतळासाठी आपल्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे नियोजन करावे, अशी अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी श्री मोहोळ यांच्याकडे व्यक्त केली. त्यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देत येत्या काही दिवसांमध्ये होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल, बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रलंबित कामांचाही आढावा घेण्याची ग्वाही दिल्याचे सांगण्यात आले.